पोलिसांची भूमिका संशयास्पद, सीसीटीव्ही फुटेज असूनही तस्कर मोकळेच. रस्त्यावरील जनावरांची तस्करी खुलेआम सुरू असून पोलीस हे केवळ दिखावा करीत असल्याचं दिसून येत आहे. यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत किन्ही येथील रात्री रस्त्यावर बसून असलेले जनावरे यांना लस देऊन त्यांना आलिशान वाहनात स्कॉर्पिओ, इनोव्हा सारख्या वाहनांमध्ये कोंबून त्यांची तस्करी करण्यात येत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजवरून दिसून येत असताना पोलीस गुन्हेगारांना पकडण्यास कोणतीही कार्यवाही करीत नाही. त्यामुळे तस्करांची हिंमत वाढतच चालली आहे. अनेक गावातील रस्त्यांवर बसणारे जनावरे अचानक गायब होत चालली आहे. प्रत्येक गावातील वळू लुप्त होतोय. या मागील गायीची तस्करी करणारे मोठे रॅकेट ग्रामीण भागात सक्रिय असल्याचं दिसून येत आहे. किन्ही येथील ही तिसरी घटना असून दोन घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असल्याने तस्करीचा प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आलाय. पोलीस मात्र त्यांच्यावर कारवाई करण्यास आपले कर्तव्य विसरले आहे. याची दखल गृहमंत्र्यांनी घेऊन कर्तव्यास कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी शेतकरी करीत आहे. कारण गौमातेच्या होत असलेल्या तस्करीमुळे पशुधन कमी होत आहे. एकीकडे सरकारने गौमातेला भारत मातेचा दर्जा दिलाय आणि त्या गौमातेची कत्तलीसाठी खुलेआम तस्करी पोलिसांच्या मदतीने होत आहे. वाहनात तस्करी होत असताना वाहन शहरांमधून पास होते कसे, असा सवाल नागरिकांकडून केला जातोय. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.